तर दुसरीकडे अकोल्यामध्ये देखील ठाकरे गटाचा ट्रॅक्टर मोर्चा निघालेला आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची मागणी करण्यात येते. नितीन देशमुखांच्या नेतृत्वामध्ये हा मोर्चा काढण्यात येतो आहे. अकोला क्रिकेट क्लब मैदानावरून टॉवर मार्गे हा ट्रॅक्टर मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावरती येणार आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी वर्षा मोरे यांनी, पाहुयात.
शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आज Uddhav Thackeray गटाचा जो आहे ट्रॅक्टर मोर्चा निघालेला आहे. आपण पाहू शकता माझ्या मागे जे आहे ट्रॅक्टर मोर्चा निघालेला आहे. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नासाठी पीक मोर्चा, कर्जमाफी असो किंवा अन्य इतर मागण्या ज्या आहेत त्या शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी जे आहे Uddhav Thackeray गटाने जो आहे ट्रॅक्टर मोर्चा काढलेला आहे. आणि यात जो आहे हजारो ट्रॅक्टर जे शेतकरी आहेत त्या या ट्रॅक्टर मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. एकूण 50 ते 100 ट्रॅक्टर या रॅलीमध्ये आपणास पाहायला मिळते आहे. आपण सध्या पाहू शकता जे हे आहे अकोल्यातील टावर चौक आणि टावर चौकात जे आहे ट्रॅक्टरांची आणि शिवसैनिकांची मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि याच्यानंतर जो आहे हा ट्रॅक्टर मोर्चा जो आहे जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पोहोचणार आहे. नेमकं यांच्या या मोर्चानंतर या आंदोलनाला कोणतं स्वरूप येते हे पाहणं महत्वाचं असणार आहे. वर्षा मोरे, Jai Maharashtra News, अकोला.